नमस्कार, मी सुवर्णा जोशी. 12च्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एका महत्त्वाच्या घडामोडीनं बुलेटिनची सुरुवात. ओबीसींच्या न्याय हक्कासाठी ओबीसी आरक्षण बचाव मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. औरंगाबादमध्ये या मोर्चाचं आयोजन केलं गेलेलं आहे. या मोर्चाचं नेतृत्व samir bhujbal करत आहेत. महात्मा फुले चौकातून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार आहे. थेट जाऊया आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांच्याकडे. सिद्धार्थ, या मोर्चाविषयी काय सांगाल? एका बाजूला मराठा समाज आक्रमक झालाय, दुसरीकडे ओबीसी समाजही आक्रमक झालेला दिसतोय. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्या संपर्कात आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. हा मोर्चा काढला जातोय औरंगाबादमध्ये, जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढला जाणार आहे. samir bhujbal या मोर्चाचं नेतृत्व करणार आहेत. ओबीसी समाजातर्फे महात्मा फुले चौकातून हा मोर्चा निघणार आहे. आरक्षणाचा प्रश्न आक्रमक वळणावर जातोय. ओबीसी आरक्षणासाठी हा मोर्चा निघतो आहे. ओबीसी आरक्षण बचाव समितीच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढला जाणार आहे. samir bhujbal त्याचं नेतृत्व करत आहेत. महात्मा फुले चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय असा हा मोर्चा निघेल. ओबीसी आरक्षणामध्ये कुणीही वाटेकरी असू नये अशी ओबीसी समाजाची भूमिका आहे. मराठा आरक्षणाला ओबीसी समाजाचा विरोध नाही असं वारंवार ओबीसी समाजाकडून सांगितलं गेलेलं आहे. मात्र ओबीसींमधून ओबीसींच्या आरक्षणाच्या कोट्यामधून जर आरक्षण मराठा समाजाला दिलं जाणार असेल तर त्याला कडकडून विरोध आहे ओबीसी समाजाचा आणि त्यामुळे ओबीसी आरक्षण बचाव मोर्चा काढला जातोय औरंगाबादमध्ये. महात्मा फुले चौकापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढला जाणार आहे. याचं नेतृत्व samir bhujbal करणार आहेत. पुन्हा थेट जाऊया आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांच्याशी संपर्क प्रस्थापित झालाय. सिद्धार्थ, काय सांगाल या मोर्चाविषयी?
सुवर्ण, आपल्याला माहित आहे मराठा आरक्षण हे ओबीसीमधून द्यायचं का नाही द्यायचं ही चर्चा सुरू झाल्यानंतर ओबीसींनी आता आपल्या हक्कासाठी
काही कारणामुळे सिद्धार्थ गोदाम यांचा संपर्क तुटतो आहे. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. त्यांच्यासोबत काही ओबीसी आरक्षण बचाव समितीची लोकसुद्धा आहेत. आपण बघूया या मोर्चा संदर्भात काय अपडेट मिळतात. आत्ता आपण पुढच्या बातमीकडे वळणार आहोत. पुढची बातमी आहे संपासंदर्भातली. राज्य सरकारनं चतुर्थ श्रेणी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांबद्दल घेतलेला निर्णय रद्द करावा या प्रमुख मागणीकरता आज महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था मंडळातर्फे राज्यव्यापी शाळा बंद आंदोलन पुकारलं जात आहे. एक दिवसाचा हा संप किंवा राज्यव्यापी शाळा बंद आंदोलन केलं जात आहे. या निर्णयानुसार शाळांमध्ये शिपाई, प्रयोगशाळा सहाय्यक अशी पदं रद्द करण्यात आलेली आहेत. कंत्राटी पद्धतीनं 4 ते 5 हजार रुपये प्रति महिना मानधन देऊन ही पदं भरावीत असं सरकारनं सुचवलेलं आहे. पण हे शक्य नाही असं सांगत शाळेत शिपाई नसतील तर साफसफाई कोण करणार किंवा आरोग्याचा तसंच विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होईल असं संस्थाचालक आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. हा निर्णय रद्द केला नाही तर आजच्या लाक्षणिक बंद नंतर सर्व संबंधित घटकांसोबत चर्चा करून बेमुदत शाळा बंद आंदोलन करू असा इशारा दिला गेलेला आहे. आपण थेट जाणार आहोत आमचे प्रतिनिधी अद्वैत मेहता यांच्याकडे. अद्वैत, काय सांगाल, आता एक दिवसाचा हा लाक्षणिक बंद आहे, पण जर तरी सुद्धा आमचं म्हणणं ऐकलं नाही आणि घेतलेला निर्णय रद्द केला नाही तर आम्ही अधिक आक्रमक होऊ असं सांगितलं जात आहे. या म्हणण्याकडून काय सांगाल?
सुवर्ण, आपल्यासोबत संस्था चालक संघटनेचे देखील प्रतिनिधी आहेत आणि ज्यांच्या रोजगारावरती गदा येणार आहे ते चतुर्थ श्रेणी कर्मचारी, त्या संघटनांचे प्रतिनिधी. आपण थेट त्यांच्याकडे जाऊयात. 52,000 पदं रद्द केलेली आहेत आणि शिपाई असेल किंवा प्रयोगशाळा असिस्टंट, ही सगळी लिपिक वगैरे, काय नेमका परिणाम होणार आहे या निर्णयाचा?
शिपायांची पदं रद्द करून शासनाने जो हा निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचा आम्ही निषेध करतो. महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळातर्फे हा प्रश्न आम्ही धसाला लावलेला आहे आणि याचे परिणाम असे होणार आहेत की वर्गांमध्ये किंवा शाळांमध्ये ज्या पद्धतीने शिक्षक कंत्राटी पद्धतीने नेमा म्हणून शासन सांगत आहे त्या पद्धतीने जर आपण नेमले तर त्याची जी सुरक्षा आहे त्याची काय गॅरंटी आहे, विद्यार्थ्यांच्या जे प्रॉब्लेम्स निर्माण होतील त्याची काय गॅरंटी, त्याचं कोण बघणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शासन जेव्हा म्हणतं की 6% खर्च हा शिक्षणावरती व्हायला पाहिजे, त्यावेळेला खर्च कमी का करतायत, याचं कारण काय? खर्च कमी करण्यामागचे.
हा मुद्दा महत्त्वाचा आहे. काय नेमकं आहे, म्हणजे आउटसोर्स करून कुठल्या बड्या कॉर्पोरेटरच्या घशात घालण्याचा डाव आहे का?
याबाबत विस्तृत शिवाजीराव सांगतील, परंतु मी जो महत्त्वाचा मुद्दा, आज राज्यामध्ये अनेक विनाअनुदानित शिक्षक काम करतायत की ज्यांचं शाळा मूल्यांकनाला पात्र होऊन आज शासन दरबारी त्यांना प्रत्यक्ष अनुदान मिळणं अपेक्षित असताना आज गेली 10-10, 12-12 वर्षे ही लोकं कामं करतायत, त्यांची लग्न झाली, 2-2 मुलं झालीत आणि त्यांना 8 आणि 10 हजारावर त्यांची शिकवण्याची मानसिकता राहिलेली नाही आहे. तर त्यांचं अनुदान देण्याचा प्रश्न होता, तो तर बाजूलाच राहिला आहे आणि आज शिपायांचा GR काढला आहे, ज्याच्यावर विस्तृत शिवाजीराव बोलतीलच.
भावनिक नातं असते एक, मामा मावशी असतील किंवा यांच्याशी सुरक्षा असते, स्वच्छता असते, हे सगळं काय होईल हा सगळा जर वर्ग गेला तर कंत्राटी कामगार निभावू शकतील का या जबाबदारी?
खरं तर आईवडिलानंतर मुलांच्या सगळ्यात विश्वासातला घटक जर कोणता असेल तर तो शाळेतला हा चतुर्थश्रेणी कर्मचारी, ज्यांना मुलं काका, मामा, मावशी म्हणतात.
आणि त्यांच्यावर विश्वासानं ही मुलं सगळी सोडली जातात शाळेमध्ये. दिवसभर मुलांच्या अनुषंगाने सगळ्या घडामोडी हे सगळे घटक पाहत असतात आणि अशा प्रकारच्या पायाभूत मंजूर 52,000 पदावर घाला घालायचा, ही पदं नष्ट करायची आणि कुणाच्या तर घशात हे कंत्राटीकरणाच्या माध्यमातून घालायचं, अशा प्रकारचा डाव मागील सरकारने खरं तर आणला होता आणि ते सचिवांच्या माध्यमातून हे सरकार पुढे आणतंय, हे अतिशय दुर्दैवी आहे. शालेय शिक्षण विभागाच्या मंत्री महोदयांनी हे सर्वांना विश्वासात घेऊन याच्यावर चर्चा करून काही गोष्टी करणं अपेक्षित असताना तसं केलेलं नाही आणि अचानक अशा प्रकारचा घातक निर्णय आणून उद्या कंत्राटीकरणाच्या माध्यमातून 5,000 आणि 7,000 रुपयामध्ये कोण कर्मचारी कायमस्वरूपी टिकतील, ते किती विश्वासाला पात्र असतील? आणि मग नाविलाजाने कुठले तर बाहेरच्या राज्यातले कंत्राटदार असतील आणि त्यांच्या माध्यमातून रोज दर महिन्याला नवीन एखादा माणूस जर कामाला यायला लागला तर कशा अर्थाने त्याच्यावर विश्वास ठेवायचा?
बरोबर आहे. मला सांगा, वर्षा गायकवाड असतील किंवा बच्चू कडू यांच्याशी काय संपर्क झालाय का?
प्रयोग
आपण आज लाक्षणिक करताय, पण नाही ऐकलं तर बेमुदत बंद असे आपण म्हटलेलं आहे.
हो. महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचे अध्यक्ष माजी केंद्रीय मंत्री विजय नवल पाटील साहेब यांच्या आदेशानुसार आज 18/12/2020 रोजी शाळा बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 80% शाळा जवळजवळ बंद झालेल्या आहे. जर हा 11/12चा निर्णय रद्द नाही केला तर पुढील निर्णय कायमस्वरूपी बंद ठेवण्याचा निर्णय घ्यावा लागेल न्यायालयाने. सरकारच्या विरोधात हा आमची भूमिका ठाम राहणार आहे. म्हणून शासनाने 11/12चा निर्णय रद्द करून
पण काय दाद प्रतिसाद दिलाय का बच्चू कडू असतील किंवा वर्षा?
बच्चू कडू साहेबांनी जे राज्यमंत्री आहेत शिक्षण खात्याचे, त्यांनी तत्वतः हे मान्य केलेलं आहे आणि आम्हाला GR मागं घेऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे.
निषेध केल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी शालेय शिक्षण मंत्री वर्षाताई गायकवाड, उपमुख्यमंत्री अजितदादा, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात आणि बच्चू कडू यांना आम्ही भेटलो आणि त्यांना या शासनाचा परिणाम काय होणार आहे हे सगळं लक्षात आणून दिलं. हे झाल्यानंतर मात्र थोडीशी भूमिका त्यांची बदललेली आहे, परंतु जोपर्यंत अधिकृतपणे हा शासन निर्णय रद्द केल्याचं जाहीर केलं जात नाही तोपर्यंत संस्थाचालक महामंडळ जी भूमिका घेत आहे त्या
शरद पवार स्वतः 9 वर्ष संघटनेवरती होते, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवणार आहात का?
महाराष्ट्र राज्य
कारण असं म्हटलं जातं की हे सरकार जे आहे त्याचा खरा रिमोट कंट्रोल त्यांच्या हातात आहे,
ॲक्च्युली सरकार अद्वैत
नक्कीच या सगळ्या सरकारचा रिमोट कंट्रोल आदरणीय पवार साहेबांच्या हातात आहे. आणि असं असताना ज्या महाराष्ट्र राज्य शिक्षकेतर महामंडळाचे 9 वर्ष पवार साहेब अध्यक्ष होते त्या महामंडळाचा घटक असणारा, खरा अर्थाने सगळा आधारस्तंभ असणारा हा चतुर्थश्रेणी सेवक जर या शाळातून हद्दपार केला जात असेल तर नक्कीच आम्ही पवार साहेबांच्या समोर जाऊन बसणार आहोत आणि यातून मार्ग काढण्यासाठी विनंती करतो.
मागचं सरकार सांगत होतं की या संस्था ज्या शैक्षणिक संस्था आहेत त्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या आहेत आणि ते त्यामुळे त्या पद्धतीचे निर्णय घेत होते. आणि आता ह्या सरकारच्या पण काळात जर असे निर्णय होत असेल तर नेमकं आम्ही करायचं काय?
म्हणजे राजकीय, म्हणजे याचा अर्थ हा प्रश्न सामाजिक जसा आहे तसा राजकीय आहे. त्यामुळं हे शिपाई असतील किंवा लिपिक असतील, प्रयोगशाळा असिस्टंट, कष्टकरी वर्ग आहे, कोरोना लॉकडाऊनचा फटका बसलेला वर्ग आहे, त्याचा रोजगार तुम्ही काय हिरावून घेताय आणि त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही कॉर्पोरेट, कुठल्या तरी कॉर्पोरेटच्या घशात का घालताय, आउटसोर्सिंग का करताय, हा प्रश्न आहे.
बरोबर, हो नक्की असे प्रश्न विचारले जातात.
बघूयात सरकार या.
अद्वैत, आम्ही पुन्हा एकदा तुझ्याकडे येतो. योगेश बन कार्यवाह आहेत महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे नागपूर विभागाचे, त्यांच्याशी आपण बोलूया आणि तुझ्याशीही संवाद साधूया. योगेशजी, हा जो निर्णय झालाय चतुर्थ श्रेणी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांबद्दल घेतलेला निर्णय तो रद्द करावा अशी मागणी जोर धरतीये आणि त्यासाठी राज्यव्यापी एक दिवसाचा बंद पुकारला गेलाय. काय आपली पहिली भूमिका, काय आपली प्रतिक्रिया?
कसं आहे, या सरकारचं डोकं ठिकाण्यावर आहे की नाही अशा प्रकारचा प्रश्न या निमित्ताने आपल्याला पडलेला आहे. कारण शासन समिती नेमतं 2015 साली आकृती बंधाच्या संदर्भात शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली होती. त्या समितीमध्ये शिक्षक आमदार नागो गाणार, रामनाथदादा मोते, माजी शिक्षक आमदार माननीय आप्पा साळुंखे आणि आणखी काही सदस्य होते. अतिशय प्रयत्नपूर्वक अभ्यासपूर्वक या समितीने पूर्ण बाबींचा विचार करून शासनाला अहवाल सादर केला. त्यामध्ये त्यांनी अशी भूमिका घेतली होती की किमान 2 सेवक, शिक्षक सेवक किंवा कर्मचारी त्या 500 विद्यार्थ्यांच्या आणि जिथे संख्या असेल तिथं असावे अशा प्रकारची शिफारस आणि त्या समितीने केली होती. आणि त्यानंतर 500च्या टप्प्यामध्ये एक एक पद वाढवण्यात यावं अशा प्रकारची साधारणतः भूमिका आणि अहवाल त्यांनी सादर केलेला होता. परंतु शासनाने त्या अहवालाला वाटाण्याच्या अक्षता लावल्या. त्या अहवालाचा कुठेच काही विचार केला गेला नाही आणि उलट हे कंत्राटी पद्धतीनं कर्मचारी नेमण्याचं त्यांनी सर्क्युलर GR काढलेला आहे. हा अध्यादेश हा शिक्षण क्षेत्रावर अन्याय करणारा आहे. शिक्षणाचं जे काही निकोप शिक्षण व्हायला पाहिजे, सुदृढ वातावरणामध्ये शिक्षण व्हायला पाहिजे, ते अजिबात यातून होणार नाही. कारण शाळा कोणी उघडायची, घंटा कोणी वाजवायची, साफसफाई कोणी करायची, हे असे अनेक मुद्दे या निमित्ताने पुढे येतील. शासन सर्व बाबतीमध्ये खर्च करायला तयार आहे, पण शिक्षणावर जो मूलभूत अधिकार आहे शिक्षणाचा, त्याच्यावर शिक्षण आणि आपण खर्च कमी करण्यासाठी हे नवीन नवीन ज्या काही क्लुप्त्या काढतात आहे, हे शासनाचं धोरण चुकीचं आहे.
हो योगेशजी, पण सरकारने असं जे सुचवलंय की कंत्राटी पद्धतीने पदं भरा, यामागे सरकारची काय भूमिका आहे?
याच्यामुळे निकोप वातावरणामध्ये विद्यार्थी शिकणार नाही आणि ते शिक्षणावरचा खर्च कमी करायचा आहे. यांना अनावश्यक खर्च वाढवून शिक्षणाचा जो मूलभूत अधिकार आहे, हक्क आहे, त्याच्यावरचा खर्च कमी करायचा, याकरता यांनी हा काढलेला GR आहे, पण हा चुकीचा आहे, हा अन्याय करणारा आहे. कारण 2,500 ते 3,000 4,000 रुपये महिन्यामध्ये किंवा भत्त्यावर कोण काम करेल हो? तो महिनाभर केला, दुसरीकडे त्याला 5,000 रुपये मिळतो, तो नोकरी सोडून देईल. आणि अशा प्रकारे अनियमितता साधारणतः या आणि शाळांमध्ये राहणार आहे. त्याकरता शासनाने हा जो काही निर्णय घेतलेला आहे, अध्यादेश काढलेला आहे, तो तात्काळ परत घ्यावा. याकरता सबंध शिक्षण क्षेत्रातले घटक, मग शाळा संचालक महामंडळ असेल, मुख्याध्यापक संघ असेल, शिक्षक संघटना असतील, शिक्षकेतर संघटना असतील, या सगळ्यांनी मिळून हा बंद पुकारलेला आहे.
नक्की
शासनाने याची गंभीरतेने दखल घ्यावी, अन्यथा हे आंदोलन तीव्र करणं क्रमप्राप्त राहील आणि सर्व घटक यामध्ये सहभागी होतील.
नक्की. योगेशजी, म्हणजे आपल्याला असं म्हणायचंय की आर्थिक टाळेबंद साधण्यासाठी एका बाजूला महाराष्ट्रभरामध्ये अनेक खाजगी किंवा सरकारी कंपनी असतील, त्यातले अनेक कर्मचारी कंत्राटीवरनं कायमस्वरूपी करा यासाठी आंदोलनं करताना बघायला मिळत आहेत, आक्रमक होताना बघायला मिळत आहेत.
कारण आवश्यक अशा या
त्याच वेळेला असा निर्णय येतो तोही शिक्षण विभागाशी संबंधित असलेल्या यंत्रणांबाबत, तर ते चूक आहे?
निश्चितपणे चूक आहे.
आपल्याला वाटतं आर्थिक टाळेबंदी साधण्यासाठी हे केलं जात आहे, खाजगीकरणासाठी हे केलं जात आहे, कंत्राटी पद्धत म्हणजे मग जबाबदारीही नाहीत असाही एक भाग आहे त्यातला.
आवाज नाही येते मॅडम. मॅडम, शासनाचं साधारणतः जी काही पॉलिसी आहे, जे काही धोरण आहे, हे धोरण हे निश्चितपणे शिक्षणावरचा खर्च कमी करणे, शिक्षणाचं बाजारीकरण, शिक्षणाचं खाजगीकरण करण्याकडे शासनाचा कल आहे. आणि स्वयंअर्थसहाय्यित शाळा, विनाअनुदानित शाळा, कायम विनाअनुदानित शाळा अशा प्रकारे हे जे नवीन नवीन प्रयोग आणि हे शासन करत आहे, यामध्ये निश्चितपणे जो काही मूळ संकल्पना आहे किंवा सर्वसामान्य विद्यार्थ्यांना शिक्षण मिळालं पाहिजे, त्या मूळ उद्देशाला कुठेतरी डावलल्या जात आहे की काय, अशा प्रकारचं एकूण शासनाचं धोरण आहे. मग ते शासन कुठलंही असो, शिक्षणावरचा खर्च कमी करायचा ही साधारणतः यांची भूमिका आहे.
होय,
आणि म्हणून हे कंत्राटी कामगार, कंत्राटी कर्मचारी, कंत्राटी शिक्षक हे आणि नॉन कायम विना अनुदानित शाळा किंवा स्वयं अर्थसहाय्यित शाळा अशा प्रकारे नवीन नवीन यांनी हे प्रयोग.
नक्की नक्की. आपण खूप योगेशजी महत्वाचे मुद्दे उपस्थित करतायत. नागपूरहून योगेश बन आपल्यासोबत आहेतच, अद्वैत मेहता पुण्यातून आपल्यासोबत आहेत. अद्वैत, योगेश बन काय म्हणत होतो ऐकलं असेल, वेगवेगळ्या प्रश्न निर्माण होणार आहेत, वेगवेगळ्या अडचणी निर्माण होणार आहेत जर हा निर्णय रद्द केला नाही तर, म्हणून हे सगळे आक्रमक झालेले आहेत. काय सांगाल अधिक?
बरं, आपण तुझा प्रश्न विचारला तोही यांना विचारूयात की म्हणजे आर्थिक कारण देऊन सरकार हे करत आहे आणि जबाबदारी झटकते शिक्षणासारख्या क्षेत्राकडून पळ काढते एक प्रकारे, पण याच्यावरती काय तोडगा असू शकतो का, मध्यमार्ग असू शकतो का? समितीचा अहवाल पण आता फेटाळलेला आहे.
एक्झॅक्टली.
याच्यावरती मार्ग निघू शकतो की आपण चर्चा करून समितीने जो अहवाल सादर केला त्यामध्ये 2 पावलं मागं येऊन जिथं 4 कर्मचारी आहेत तिथं 2 कर्मचारी अशा प्रकारे पण ते कायम सेवेतले असले पाहिजेत. आज देखील आपण पाहतोय कायम सेवेतले कर्मचारी असताना देखील शिक्षण क्षेत्रातनं शाळांमधनं काही वाईट बातम्या, अपवादात्मक परिस्थिती आपल्या कानावर येत आहेत. आणि असं असताना जर उद्या सगळेच कर्मचारी कंत्राटी पद्धतीने सुरू झाले तर उद्या काय घडेल आणि मग सगळा रोष मग उद्या ह्या सगळ्या चालवणाऱ्या संस्था चालकांवर येईल.
अन्य खर्च, अनावश्यक खर्च कमी करता येतील का? सरकार आर्थिक कारण दाखवूनच हे करताय, काय होऊ शकतं संस्थांच्या बाजूने?
आज तसं पाहिलं तर शिक्षकांचा पगार सोडला, ते पण सर्व शिक्षकांचे नाही, बरेच आमच्या संस्थेत आता 100 स्टाफ आहे, अजून 25 लोकांचा पगार तर आम्ही विद्यार्थ्यांकडूनच फी गोळा करून त्यांना देतोय. तर कुठला खर्च शासन करतं हे अजून नक्की आम्हाला पण कळत नाही शिक्षण क्षेत्रावर.
बरोबर
फक्त शिक्षकांचं जे मान्य शिक्षक आहेत, जे जुने जे आहेत त्यांचाच पगार फक्त चालू आहे.
बरोबर आहे. त्यामुळे आपण बघितलं तर निश्चितपणे सरकारला देखील आर्थिक प्रश्नच भेडसावत असणार, पण शिक्षण आहे, शिक्षण किंवा आरोग्य या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
अगदी.
त्याच्यावरती सरकार एकतर जसं सांगितलं की 6% जेमतेम खर्च करतं, खरं तर शिक्षणावर किंवा आरोग्यावरती खर्च वाढवला पाहिजे, सरकार तोही करत नाहीये. आणि दुसरीकडे अशा पद्धतीनं कंत्राटी कामगार नेमून हे जे गरीब कष्टकरी वर्ग आहे, शिपाई किंवा लॅब असिस्टंट, हे सगळे लोक यांच्यावरती गदा आणतंय, तर कुठंतरी सरकारने याचा पुनर्विचार केला पाहिजे आणि मध्यम मार्ग, दोन पावलं हेही मागं यायला तयार आहेत.
नक्कीच नक्कीच विचार केला पाहिजे आणि या सगळ्यांशी संवादातून मार्ग काढण्याची भूमिका सरकारची असली पाहिजे. अद्वैत, आभार, तू या सगळ्या मान्यवरांशी संवाद साधलास आणि विश्लेषण केलंस या सगळ्याचं, त्याबद्दल. योगेशजी, नागपूरहून आपण आमच्या सोबत होतात, आपलेही आभार. नेमका मूळ प्रश्न काय आहे आणि तो कसा सोडवला जाईल याकडे याविषयी तुम्ही बोललात त्याबद्दल एक छोटासा ब्रेक आपण घेऊया आणि अजून काही घडामोडींकरता काही क्षणात पुन्हा भेटूया. पहा फक्त News18 Lokmat. पालघरमधून पुढची बातमी आहे, ही देखील एक महत्त्वाची बातमी आहे. एका महत्त्वाच्या निर्णयासंदर्भातली बातमी आहे. जादूटोणा करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. पालघर जिल्ह्यातून ही बातमी येते. शिवसेना नेते आणि मंत्री एकनाथ शिंदे यांच्या जीवाला धोका निर्माण व्हावा यासाठी 2 जण जादूटोणा करत होते. या दोघांनाही क्राईम ब्रांचनं अटक केली आहे. शिंदेंचा फोटो समोर ठेवून त्यासमोर अगरबत्ती पेटवून हे दोघे हळद कुंकू, काळा बुक्का, लिंबू आणि सफेद कोंबड्याचा वापर करत होते. जव्हार पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या तलावली या गावातली ही घटना आहे. हे दोघे अशा अघोरी जादूटोणा करून लोकांना फसवत असल्याचं आणि त्यांच्याकडून पैसेही उकळत असल्याचं समोर आलेलं आहे. पालघरमध्ये दोघांना अटक करण्यात आली. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. अजित, हा सगळा काय प्रकारे कधी समोर आला?
सुवर्णा, याच्यामध्ये नवीन अपडेट आलेले आहे, त्या म्हणजे 3 ठिकाणी एकनाथ शिंदे जे ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री, सार्वजनिक उपक्रम यांचे मंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे, त्यांच्या 3 ठिकाणी वेगवेगळ्या वेगवेगळ्या व्यक्तींनी फोटो ठेवून त्यांच्यावरती जादूटोणा आणि काळी जादू करण्याचा प्रकार केलेला आहे. याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग जे आहे ते समोर आलेली आहे. पोलिसांनी तपास केल्यानुसार 2 जणांना याच्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. तर आता जी माहिती मिळते त्यानुसार हा संपूर्ण प्रकार जो आहे हा पालघर फक्त पालघरपर्यंत सीमित नसून पालघरच्या बाहेर देखील याबाबत चर्चा झाली होती आणि या अशी पूजा करण्याबाबत किंवा अशा पद्धतीचा जादूटोणा करण्याबाबत चर्चा झाली होती आणि काही कट रचण्यात आला होता का असा तपास जो आहे तो पालघर पोलीस करतायत. पण मुख्यत्वे याच्यामध्ये पोलिसांना प्राथमिक म्हणजे ही गोष्ट समोर आली ती म्हणजे एकनाथ शिंदे ही प्रसिद्ध व्यक्ती आहे, त्या व्यक्तींचा फोटो ठेवून त्या ठिकाणी व्हिडिओ जर टाकले कुठे किंवा त्या पद्धतीने व्हिडिओ जर व्हायरल केले तर आपला चेहरा प्रसिद्ध होईल आणि त्या अनुषंगे आपल्याला त्याचा लाभ होईल, अशा या सगळ्या गोष्टी आहेत. आणि यामागे राजकीय काही षडयंत्र आहे का किंवा एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत अशा पद्धतीचं काळा जादू किंवा जादूटोणा करण्याकरता कुठल्या राजकीय व्यक्तींना सांगितलं असेल का, अशी आतापर्यंत तरी प्राथमिक माहिती पालघर पोलिसांकडे नाहीये. मात्र याच्यामध्ये आतापर्यंत प्राथमिक अंदाज जो आहे त्यानुसार जे जादू करणारे जे आहेत त्यापैकी एक व्यक्ती जो आहे त्या एक व्यक्तीने इतर 2 व्यक्तींना सांगितलं होतं, तो फरार आहे आणि 2 व्यक्तींना पोलिसांनी अटक केलेली आहे. हे सगळं आपापसामध्ये त्या ठिकाणी काहीतरी प्रसिद्धी मिळवण्याकरता किंवा हे संपूर्ण प्रकरण जे आहे अशा पद्धतीनं प्रसिद्ध होण्याकरता केलं जातंय असं तपासात प्राथमिकपणे समोर आलेलं आहे. सुवर्ण.
अजित, माहिती दिल्याबद्दल. या अत्यंत महत्त्वाच्या घडामोडीनंतर या बुलेटिनमध्ये आत्ता इथंच थांबणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.